मिरजेमध्ये 4 सप्टेंबर रोजी महायुतीची महादहीहंडी, सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि डीजे शहा यांच्यासहित कलाकारांची उपस्थिती असणार. जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम आणि भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन व्हनखंडे सर यांची माहिती. मिरजेमध्ये 4 सप्टेंबर रोजी महायुतीची महादहीहंडी होत आहे. भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य युवा शक्ती आणि महायुतीच्या घटक पक्षांची ही महादहीहंडी मिरजेत आयोजित करण्यात आली आहे. या दहीहंडीचे आयोजन जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम आणि भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन व्हनखंडे सर यांनी केलं आहे. 4 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता मिरज पंढरपूर रोडवरील रुद्र पशुपती मठाच्या भव्य प्रांगणावर महायुतीची भव्य दहीहंडी होत आहे. या दहीहंडीचे खास आकर्षण प्रसिद्ध सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि डेझी शहा आहेत. याचबरोबर अप्पी आमची कलेक्टर यातील अभिनेत्री शिवानी नाईक आणि माझ्या पप्पाने गणपती आणला फेम बालकलाकार साईराज केंद्रे आदी कलाकारांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. याबरोबरच स्पेक कलर या ग्रुपचा भारदा नृत्याविष्कार सुद्धा या निमित्ताने मिरजकर नागरिकांना पाहायला मिळणार आहे. विशेष म्हणजे महिलांना बसण्याची स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली असून महायुतीकडून आयोजित या दहीहंडी कार्यक्रमास महायुतीच्या सर्व नेत्यांना निमंत्रण देण्यात आलं आहे. या दहीहंडीसाठी 4 संघांना निमंत्रित करण्यात आलं असून दहीहंडीसाठी 1,55,999 रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आलं आहे. मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी म्हणून या दहीहंडीकडे पाहिलं जात आहे. या दहीहंडीची जोरदार तयारी सध्या मिरज पंढरपूर रोडवरील नियोजित जागेवर सुरू आहे. अंदाजे 30 ते 35 हजार नागरिक बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे आणि त्यामुळे या महायुतीची आणि मिरजेच्या स्वाभिमानाच्या दहीहंडीला सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं, उपस्थिती लावावी असं आवाहन समितदादा कदम आणि मोहन व्हनखंडे सर यांनी केलं आहे.
मागच्या वर्षीच्या प्रमाणे यावर्षी जनसुराज्य शक्ती, भारतीय जनता पार्टी व महायुतीची त्या ठिकाणी दहीहंडी आपण मिरज येथे रुद्र पशुपती मठाच्या मैदानावरती त्या ठिकाणी आपण सिव्हिल हॉस्पिटल रोडला घेतलेली आहे. अतिशय चांगल्या उत्साहाच्या वातावरणात त्या ठिकाणी आपण हा कार्यक्रम घेतोय. त्याचबरोबर यावेळेला आम्ही ज्या मराठीमधल्या आणि हिंदीमधल्या आघाडीच्या सिनेतारिका आहेत अशा अमृता खानविलकर यांना या ठिकाणी आम्ही परफॉर्मन्स आणि कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. त्याचबरोबर हिंदी चित्रपटसृष्टीतील एक अतिशय आघाडीच्या अभिनेत्री डेझी शहा या कार्यक्रमानिमित्त मिरजेमध्ये प्रथमच येत आहेत. अशा दोन कार्यक्रम, दोन अभिनेत्री आणि त्याचबरोबर इतर सर्वच असणारा एक वेगवेगळा त्या ठिकाणी असणारा जो सेटअप आहे अतिशय चांगल्या पद्धतीचा असणार आहे. एक आतिषबाजी, लहान मुलांसाठी एक वेगळा असं पर्वणी, असे बरेच कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही घेतलेत आणि सगळ्यांनाच या ठिकाणी आम्ही येण्याचं आवाहन करतोय आणि सगळ्यांनी यावेळेला उपस्थित राहावं.
कधी हा दहीहंडीचा उत्सव आहे आणि किती वाजता सुरू होईल?
हा उत्सव 4 तारखेला 4 सप्टेंबरला संध्याकाळी 5 वाजताचा आम्ही वेळ दिलेली आहे आणि त्या ह्याला मिरजेतील नागरिक प्रचंड संख्येनं आज परिसरातील येतील असं मला वाटतंय. त्याचबरोबर आम्ही महिलांसाठी विशेष बैठकीची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, जेणेकरून त्यांना त्यांचा एक चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम हा आपल्याला मनोरंजनाचा आस्वाद घेण्यात येईल.
काय राजकीय निमंत्रित आहेत?
सर्वच पक्षाचे महायुती असल्यामुळं सर्वच पक्षाच्या नेत्यांना आणि हा एक असाच एंटरटेनमेंट कार्यक्रम हे राजकीय पक्षाची सभा नसल्यामुळं सगळ्यांनाच त्या ठिकाणी विनंती केली.
भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची दहीहंडी ही दुसऱ्या वर्षी मिरज शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये आम्ही आयोजित करतो आहे. माझे सहकारी मित्र समीरदादा कदम, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, जनसुराज्य शक्तीचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या महायुतीतील सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन ही महायुतीची महान अशी मोठी या पश्चिम महाराष्ट्रातली दहीहंडी आम्ही आयोजित केलेली आहे. गेल्या वर्षी मोठा प्रतिसाद जनतेने दिला, युवकांनी दिला आणि त्याच्यावर तर आम्ही ही दुसरं वर्ष खूप मोठ्या प्रमाणात साजरं करण्याचं ठरवलं आहे. आपण पाहतो इथं या ग्राउंडवरती सर्व तयारी मोठ्या प्रमाणात चालू आहे, उत्साह आहे. ही दहीहंडी 4 सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी 5 वाजता रुद्र पशुपती मैदान, मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या समोरच्या या मैदानावरती आता आयोजित केलेली आहे. या दहीहंडीच्यामध्ये सर्व महिला भगिनींचं, तरुणांचं हे आकर्षण असणारं या मराठी चित्रसृष्टीतील आघाडीची अभिनेत्री अमृताजी खानविलकर, त्याचबरोबर आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीतील DG Shah, त्याचबरोबर आपली आमची कलेक्टर ह्या सिरियलमधल्या शिवानी असतील, परशुराम असतील आणि ज्यामध्ये तरुण लहान मुलांनी एक गेल्या वर्षी वेड लावलं, आमच्या पप्पांनी गणपती आणला, असा छोटा आमचा बालकलाकार केंद्रे आहे तो उपस्थित राहतो आहे. एवढंच काय की यामध्ये म्हणजे तरुण असतील, महिला असतील, बालक लहान असतील, या सर्वांचं मनोरंजन आणि त्यांना आनंद घेता यावा बालगोपाळांना, यासाठी ही दहीहंडीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. या दहीहंडीच्यासाठी मिरज नागरिक, मिरजमधील सर्व नागरिक, जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, सर्वच पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही निमंत्रित करतो. यात राजकारणाविरहित ही दहीहंडी आम्ही आयोजित करण्यात ठरवलं आहे. त्यामुळे आपण सर्व आपल्या माध्यमातून आवाहन करेन, या SANGLI जिल्ह्यातील सर्व या गोपाळ प्रेमींनी या दहीहंडीसाठी उपस्थित राहावं असं आवाहन करतो आहे.
किती लोक येथील अपेक्षित आहेत तुम्हाला या ठिकाणी?
या दहीहंडीला मला वाटतं पश्चिम महाराष्ट्रातील ही मोठी दहीहंडी म्हणतो त्या प्रमाणात नियोजन आहे.
सुव्यवस्था कशी आहे?
आम्ही बसण्याची महिलांसाठी वेगळी व्यवस्था केली आहे. पावसाचं गृहीत धरून थोडंसं महिलांसाठी या पावसाच्या दृष्टीने सुरक्षित होण्यासाठी असं आम्ही वर पत्रे टाकूनही व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून या गेल्या वर्षीपेक्षाही जास्त किमान 30 ते 40 हजार पब्लिक या दहीहंडीला उपस्थित राहील अशी अपेक्षा आहे.
किती संघांची आतापर्यंत नोंदणी आपल्याकडे
आम्ही संघ नोंदणी न करता आम्ही निमंत्रित केलेले आहेत.
निमंत्रित केले? हां,
संघ नोंदणी करायला लावलं तर मग नुसते संघांना सलामीसुद्धा देता येत नाही, त्यामुळे आम्ही निमंत्रित संघ आपल्या SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातले आहेत, हे 4 संघ आम्ही इथं निमंत्रित केलेले आहेत.
बक्षीस?
बक्षिसाची रक्कम ही 1,55,999 रुपये हे प्रथम याचं दिलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.